मोबाईलमध्ये आपलं चिवताईचं कसं करते का चिवताई? चिव चिव ठेवायचा कुठे? कर बरं, ठेवायचा कुठे? कर की, कर की. अरे नाक कुठे आहे तुझं? नाक नाक नाक. आ डोळे. अयो, आणि केस. अयो, आणि पाय कुठे आहे? पाय पाय. अयो. हात कुठे आहेत? हात हात तुझा. बाबा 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 बाबा, तिथं आहे होय. आणि पप्पा कोणाचे आहेत? तुझे बाबू. नाही नाही नाही, काय तसं? धर, बाळ खाते बघ. देऊ पप्पाला? देऊ? धरा धरा, खावा तुम्ही. खाते आता पप्पा. आपला घोडा कुठं आहे? घोडा इकडे इकडं इकडं आहे घोडा. इकडे इकडे. पापा करून दाखव की, पापा करून दाखव. पापा कर की, पापा कर की. हा, डोळे झाले. भाकरी करा भाकरी. अयो अयो, भाकरी करते. हां करा. अगं बाय, अगं बाय, अगं बाय. आणि आपडी थापडी कर बरं. आपडी थापडी, गुळाची पापडी.